Hi, hello, good morning, नमस्कार. मी ज्योती, ज्योती लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. सर्वांना माझ्याकडून श्री गुरुदेव. आणि आज रिद्धी सिद्धीचा बर्थडे आहे, त्याच्यामुळे त्या छान अशा रेडी झालेल्या आहेत आणि त्या स्कूलला चाललेल्या आहेत. त्यांचे पप्पा त्यांना सोडण्यासाठी चाललेले आहेत आणि बर्थडेचं सेलिब्रेशन संध्याकाळी आम्ही करणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. त्या शाळेतून आल्यानंतर संध्याकाळी त्यांचा बर्थडे सेलिब्रेट होईल आणि तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू करा. त्यानंतर डायरेक्ट मी व्हिडिओ संध्याकाळी शूट करण्यासाठी घेतलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता, आणखीन बर्थडेची काहीही तयारी झालेली नाहीये. मी माझं आवरलं, स्वयंपाक वगैरे आवरून घेतला आणि आता मी हॉलमध्ये तयारी करण्यासाठी आलेले आहेत. आणि इथं जेवण्यासाठी आम्ही छान अशी मिसळ बनवलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. रेसिपी काही मी तुमच्यासोबत शेअर केली नाही, कारण बर्थडेची खूप गडबड होती त्याच्यामुळे. तर इथं मिसळ तयार झालेली आहे आणि इथं फरसाण पाव वगैरे सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही, अशी तयारी मी केलेली आहे आणि छोटंसं सेलिब्रेशन करायचं होतं, त्याच्यामुळे जास्त काही डेकोरेशन वगैरे केलेलं नाहीये. आणि इथे आम्ही आता केकची वाट बघत थांबलेलो आहोत आणि इथं लहान मुले वगैरे, सिद्धीच्या मैत्रिणी, रिद्धी सिद्धीच्या त्या आलेल्या आहेत आणि 4-5 बायकांनी ओवाळून असं छोटंसं सेलिब्रेशन आम्ही करणार आहोत. तिथं दादू पण रेडी झालेला आहे, त्याला पण खूप छान वाटत होतं. फायनली केक पण आलेला आहे, इथे तुम्ही बघू शकता. आणि आतापर्यंतचे जेवढे बर्थडे झाले त्या दोघींचे, आम्ही एकच केक आणत होतो, डबल लेअरचा वगैरे, पण ह्यावेळेस आम्ही या दोघींना सेपरेट सेपरेट केक आणलेले आहेत असे, जे तुम्ही बघू शकता. कारण ते आता मोठ्या झाल्यात, त्यांना सगळं समजतंय, <laughs> त्याच्यामुळे हे असे केक आणलेले आहेत. आणि इथे दादू पण बघू शकता मध्ये मध्ये करतोय, कारण त्याला पण केक खूप आवडतो, त्याच्यामुळे तो तिथंच केक जवळच थांबलेला आहे. चला बर्थडेला सुरुवात करूया आता. इथे दोन वेगवेगळे केक आणण्याचं महत्वाचं कारण म्हणजे दोघींना पण वेगवेगळे फ्लेवर आवडतात. रिद्धी सिद्धीला एकीला पायनॅपल आणि एकीला चॉकलेट फ्लेवर आवडतो, त्याच्यामुळे हे असे सेपरेट केक पण आणलेले आहेत. आणि केक कापायच्या अगोदर आम्ही सगळ्यांनी दोघींना ओवाळून घेतलं छान असं. इथे मी सुरुवात केलेली आहे ओवाळण्यासाठी. त्याच्यानंतर रिद्धी सिद्धीच्या आजीने आणि बर्थडेला आलेल्या सगळ्या बायकांनी त्यांना छान असं ओवाळून घेतलं.
8 वर्षापूर्वी 2016 मध्ये हा सुंदर दिवस आमच्या आयुष्यात आला आणि आम्हाला ह्या दोन छान अशा प्रिन्सेस भेटलेल्या आहेत. त्याच्यामुळे आम्ही खूप देवाचे आभार मानतो. बरेच जण म्हटलेले सुरुवातीला जुळ्या दोन्ही मुलीच आहेत, मुलीच झाल्या, पण एक माझी धनलक्ष्मी आहे आणि एक माझी भाग्यलक्ष्मी आहे. आणि त्या घरात आल्यापासूनच खूप घरात पण भरभराट झाली छान अशी. आणि जसं आपण म्हणतो घर पुढे जातं, घरामध्ये चांगले दिवस आले, या बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत चांगल्या आमच्या आयुष्यात. त्याच्यामुळे देवाचे आम्ही खूप आभार मानतो की आमच्या घरामध्ये तुम्ही दोन मुली दिल्यात म्हणून. त्यानंतर रिद्धी सिद्धीला ओवाळताना दादू पण बघत होता हे काय करतात म्हणून. त्याच्यामुळे त्या काकूंनी दादूला पण छान असं ओवाळलेलं आहे. सगळ्यांनी छान असं दोघींना पण ओवाळून घेतलं, इथं बघू शकता तुम्ही. आणि त्या दोघींचे पहिला आणि पाचवा बर्थडे आम्ही खूप मोठा केलेला आणि बाकीचे बर्थडे हे असंच छोटंसं सेलिब्रेशन घरामध्ये असंच केलेले आहेत. जेवढ्या बायका आल्या होत्या तेवढ्या सगळ्यांनी रिद्धी सिद्धीला छान असं ओवाळून घेतलं आणि त्याच्यानंतर आम्ही मग पुढच्या सेलिब्रेशनला सुरुवात केली. इथे बायका आणखीन ओवाळत आहे, तिथे तुम्ही बघू शकता. त्यानंतर छान असं केक वगैरे कापला. त्यांच्या आजी आजोबाला सगळ्यांना मुलींनी पण केक चारला. छान असं सेलिब्रेशन झालं. आणि इथे तुम्ही दादू पण बघू शकता, त्याला तर केक खूप आवडतो. केक कापल्या कापल्या लगेच त्या वाटी घेऊन आला तो आणि केक खात होता. नंतर सगळ्यांनी आपले आपले गिफ्ट वगैरे दिले दोघींना आणि सगळ्यांनी छान असे फोटो काढले, सगळ्यांना केक दिला. खूप छान असं सेलिब्रेशन झालेलं आहे. तुम्हाला पण माझा व्हिडिओ कसा वाटला, काय कसं सेलिब्रेशन आम्ही केलं ते पण मला कमेंट करून नक्की सांगा.
रिद्धी सिद्धीने पण त्यांच्या मैत्रिणींसोबत फोटो वगैरे काढलेले आहेत बड्डेला. आणि याच आठवणी असतात मुलींसाठी. तर सगळे गेल्यानंतर आम्ही ते पण फॅमिली फोटो वगैरे पण छान असे काढलेले आहेत. आणि मुलींना तर लगेच घाई असते गिफ्ट उघडून वगैरे बघायची, त्याची पण त्यांची गडबड लगेच चालू होती. तर इथे बघू शकता त्यांचे गिफ्ट, त्याचा पण मी छोटासा एक व्हिडिओ घेतलेला आहे, त्यांना काय काय गिफ्ट आले ते इथे तुम्ही बघू शकता. आणि लगेच रिद्धी सिद्धीने पण कंपास वगैरे लगेच त्यांनी ओपन करून बघितले, कारण पिंक कलर त्यांच्या आवडीचा कलर आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही दोघींनी लगेच त्यांचे गिफ्ट ओपन करून पाहिलेले आहेत आणि आवडले त्यांना. आणि हेच तर असतं ना, मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितल्यावरच आपल्यालाही समाधान भेटतं. काही मोठं नाही, खूप छोटंसं सेलिब्रेशन केलं, पण तेच त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद दिसतोय त्याच्यातच सगळं आलं. आणि इथे प्रज्योतचं तर वेगळंच चालू आहे, तर तो काय कंटिन्यू केक मध्येच बिझी आहे, <laughs> तो आता पोट भरेपर्यंत केकच खाणार आहे. त्याच्यानंतर आम्ही छोटेसे शॉर्ट्स व्हिडिओ वगैरे घेतले फॅमिलीचे. आणि तर अशा पद्धतीने रिद्धी सिद्धीचा 8वा बर्थडे आम्ही सेलिब्रेट केलेला आहे. तर तुम्हाला आवडला असेल तर नक्की सांगा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माझे व्हिडिओ बघत जा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. छोट्या छोट्या मुलांचं काय असतं, हे असंच असतं. त्यांच्या महत्वाच्या दिवशी वगैरे किंवा त्यांचा बर्थडे वगैरे असल्यानंतर छोटंसं जरी आपण काय सेलिब्रेट वगैरे केलं तर तेवढंच त्यांना त्या गोष्टीचा आनंद होतो की हा आपला बर्थडे आहे, आपल्यासाठी काहीतरी करतायत. नाही काय केलं तर ते त्यांचा मूड खराब होतो. आणि छोटं जरी आपण थोडंसं महत्व देऊन केलं तर त्याच गोष्टीचा त्यांना खूप सारा आनंद होत असतो. आणि गिफ्टच्या बाबतीत पण हेच असतं, त्यांच्यासाठी छोटं जरी काय आणलं तरी ते खुश होऊन जातात. त्याच्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टीतूनच आनंद घ्यायचा असतो. आणि आमच्या आयुष्यात तर आमच्या दोघांना पण हा खूप छान अनुभव आलेला आहे, कारण या दोघी आमच्या आयुष्यात आल्यापासून आमचे खरंच दिवस बदललेले आहेत. अगोदरच्या दिवसामध्ये खूप अगोदरच्या दिवसापेक्षा परिस्थिती बदललेली आहे. त्याच्यामुळे खरंच देवाने आमच्या घरात एक भाग्यलक्ष्मी आणि एक धनलक्ष्मी पाठवलेली आहे माझ्या रिद्धी सिद्धीच्या रूपामध्ये. आणि छान अनुभव होता आम्हाला हे ट्विन्स मुलींचा पण.
आणि एकाच वेळी दोन जुळ्या मुलींना वाढवताना हा पण आमच्यासाठी खूप सुंदर आणि छान अनुभव होता. बघता बघता 8 वर्ष कसे निघून गेले हे आमच्याही लक्षात आलेलं नाहीये. आता आम्ही आश्चर्य करतोय चक्क की त्यांचा हा 8वा बर्थडे आहे म्हणून. खूप पटकन दिवस गेले. आणि दादू आत्ता 2 वर्षाचा आहे. रिद्धी सिद्धी 6 वर्षाच्या होत्या त्यावेळेस दादू पण आमच्या आयुष्यात आलेला आहे. आणि ह्या तिघांचे बर्थडेचे दिवस म्हणजे आमच्यासाठी खूप छान दिवस आहेत. तर आजचा रिद्धी सिद्धीच्या बर्थडे सेलिब्रेशनचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि प्लीज मला कमेंट करून पण सांगा तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात ते. तर अशा पद्धतीने रिद्धी सिद्धीच्या बर्थडेचं छान असं सेलिब्रेशन झालेलं आहे. आणि इथं शेवटी मी तिघांचे बहीण भावांचे फोटो शेअर केलेले आहेत, ते पण तुम्ही बघू शकता कसे वाटतात ते पण मला नक्की सांगा. घरीच छान असा मेकअप करून हे फोटो काढलेले आहेत. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.